सोलापुरात बुधवारी मध्यरात्री अचानक पाऊस आला. त्यावेळी उपोषणकर्ते कॉम्रेड लक्ष्मण माळी व शाबुद्दीन शेख त्या धो धो पावसात भिजत राहिले, पण त्या ठिकाणाहून दुसरीकडे गेले नाहीत. गेल्या 4 दिवसापासून ते अन्नत्याग आंदोलन करत आहेत. कामगारांना बोनस मिळवून देण्यासाठी त्यांची जिद्द आणि क्रांतिकारी बाणा याचे दर्शन घडते. पोलिसांनी आग्रह केला की चला आपण पोलीस ठाण्यात मुक्काम करावे, पण त्यांनी ते नाकारले. हे दोन्ही लढाऊ कार्यकर्ते वयाचे साठी पार केलेले आहेत. यामध्ये लक्ष्मण माळी बुवा जाबर आहेत, हे मधुमेह रुग्ण आहेत. यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता कामगारांच्या प्रती लाल बावट्याची बांधिलकी कायम राखली आहे.
क्या हमारा नसीब है. बरं देवा, पाऊस पडला भरपूर, सगळ्या गाड्या ओले झाले, सगळे झाले. आम्ही असंच बसलो, काय करा हे विचार करू लागलो.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.